तुमचं सहर्ष स्वागत आहे. तुम्हा सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय म्हणते मंडळी, दसरा घेतले कपडे नवे नाही?
अहो, येऊ द्या तर लोकांनी
आपण अगोदर बी टाईम रेकॉर्ड होतंय नाही ऐकायचे म्हणलेस.
नोटिफिकेशन जाऊ द्या की आधी. तर गप्पा मला आपलं या या या.
या मंडळी या. का तिरकस नाम वाढला बघा या.
तिथं सोडलाय का हो? मला सांगा, मंडळीला सांगायला तिरकस नाम वाढलाय. मंडळी या बघा नाम माझा कसा वाढलाय.
प्रीतल गलांडे ताई म्हणतात हाय हाय हॅलो. धन्यरंकारजी ताई आणि नाना. धन्यरंकारजी ताई, धन्यंकार. ए फॅनचा आवाज कमी कर ना.
आता मी खिचडी खात खात बसू का खाऊन बसू?
कसं बी कर, काय त्याला प्रॉब्लेम. प्रीतल गलांडे ताई वन लाईक माझा आहे. धन्यवाद ताई, धन्यवाद.
पहिलं नाही का?
पहिला लाईक. बर बर बर. या मंडळी सगळेजण. दसऱ्या झाला असेल शिलंगण खेळून.
खेळायचं म्हणजे नेमकं काय असतं?
आपलं सोनं दुसऱ्याला द्यायचं, दुसरे सोनं आपण घ्यायचं, गळा भेट घ्यायची, आपल्यापेक्षा वडीलधारीला असेल तर पाया पडायचा, सगळ्या रीतिरिवाज असते, त्याला खेळणं असं म्हणतात, शिवलंगन. पित्तल गलांडे ते वन बार. आणि अरे बापरे, लय मोठ्या आल्या कमेंट.
<laughs> भेटतच खरं का कमेंट लय आले.
लांडगेत काय किंवा लोणगारी काय नाव आहे ते?
प्रियंका ताई हाय.
प्रियंका ताई हाय हाय हाय. लक्ष्मण
लक्ष्मण ओबाळे, धन्यरंकारजी माताजी.
धन्यरंकारजी. धन्यरंकार धन्यरंकार, धन्यरंकार महाराज.
प्रेमाने बोला, मंडळी या खिचडी खायला.
जेवण झालं का? हो काय हो काय तर चाललंय जेवायला नाही काय खटखट या टाइमच पुराणा आम्हाला.
बिझी शेड्यूल झालंय.
बिझी बिझी. योगिता ताई.
जेवण झालं का नाला? प्रीतल ताई म्हणतात.
हो हो, झालं ताई.
योगिता ताई हॅपी दसरा. सासरा झाले त्यांचे.
हा, तू घाबरलो. वाचा येईल मला ती सासरा, मी घाबरलो म्हणलं आता असं गप्प बसा हिला वाचायला. धन्यवाद ताई, धन्यवाद. हॅपी दसरा. दसऱ्याच्या तुम्हा सर्वांना शेतकरी जोडीकून मनातून खूप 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 शुभेच्छा. नाणी नसल्यामुळे जास्त बोलत नाही काय मी मंडळी, असं काही सांगत तुम्ही.
नाही तर चिटकूनच आहे बसलेले.
हॅपी दसरा ताई नाना.
Happy Dussehra.
Happy Dussehra happy.
कसं काय तुरा बिरा आमच्या नानाचा?
आया तुला हात लावून. <laughs> गायकवाडजी हाय.
मला बी उद्या की हो.
हाय.
लय म्हटलं लोक आले आता मला येऊ द्या की.
योगिता योगिता ताई म्हणतात, सॉरी ताई, हॅपी दसरा. धन्यवाद, धन्यवाद, हॅपी दसरा.
हॅपी सासरा झालता.
<laughs> अहो, मी मला कळालं ती मी वाचता वाचता थांबलो. मला नगाच आता हिला वाचायला हवं. माझ्या कोण अजूनच वाचता वाचता दुसरंच वाचतो. मला सासरा यायचं, सासराच होत ती. संदीप सिंग का? SHING Singh.
Sandeepji.
याला याला म्हणतात खरा शेतकरी राजा दाजी.
हिंगे. दाजी.
धन्यवाद, धन्यवाद. प्रितलताई म्हणतात व्हिडिओ
लय भारी होता.
लय भारी होता ताई.
ताई आजचा.
अच्छा, बर बर, धन्यवाद, धन्यवाद. लक्ष्मण उबाळे महाराज म्हणतात, नाना नंबर 1, लाईक केलं. धन्यवाद, धन्यवाद. अशोकजी हाय. देव हॅपी दसरा. देवाने सुद्धा आम्हाला हॅपी दसरा म्हणावं, आम्ही मग शेतकरी जोडी भाग्यवानच आहेत. सोनाली बोराडे, हॅपी दसरा नाना. हॅपी दसरा ताई तुम्हाला पण.
हॅपी दसरा.
नानी बसली आड बाजूला, फक्त आवाज ऐका.
खिचडी खायली.
खिचडी खायली ती, तिची खिचडी अरे त्यांनी दाखवली, त्यांनी खा वाटायची. तू गपचिप खा.
मंडळी, अहो काय होत नसेल.
गोविंद पाटील म्हणतात नमस्कार, नमस्कार.
मंडळी, खिचडी खायला या.
सागरजी हाय.
मला दिवी सुद्धा देणार.